संघटनांचा महासंघ आहे आणि एवढा मोठा महासंघ आपण संघटित केला त्याबद्दल मी आपल्या अध्यक्षांचे अभिनंदन करतो. कारण संघटना उभी करणं ही काही साधी गोष्ट नाही आहे. आपल्या संघटनेचे 3000 सदस्य आहेत आणि सोलापूर शहरात 20 ते 25 हजार रिक्षा चालक आहेत. एवढ्या मोठ्या संख्येने लोकांची उपजीविका या रिक्षा सेवेवर अवलंबून आहे. त्या सर्वांच्या समस्या सरकार दरबारी मांडण्यासाठी संघटनेची फार गरज आहे. फॉर एक्झाम्पल मी तुम्हाला सांगतो की तुमचे रिक्षा स्टॉप कुठे असावे, त्यावर किती रिक्षा असाव्यात. विशेषतः पेट्रोलचे दर कमी जास्त झाले की रिक्षाचा दर काय असावा. सोलापुरात काही प्रश्न नाही, आपण मीटर काढून टाकलेले आहेत. परंतु मोठ्या शहरामध्ये, पुण्यासारख्या शहरात प्रारंभीचं भाडं काय असावं, पुढचं किलोमीटरला काय असावं, तिकडे नियमानुसार ठरतंय, पण त्याचा परिणाम लगेच आपल्या गावावर होतो. आणि हे दर काय असावेत किंवा सरकारी नियम आहेत, त्या नियमांचं पालन आपण करतो न करतो, कधी आपल्या हॅरेसमेंट होते, कधी कधी रिक्षा चालकांना त्रास दिला जातो. तर ह्या सगळ्या समस्या सोडवण्यासाठी संघटनेची फार गरज असते आणि ती गरज आपण पूर्ण केलेली आहे. मला सोलापूरमध्ये विशेषतः सांगायचं की रिक्षा सेवा सोलापुरात फार आवश्यक आहे. कारण एक काळ असा होता, मी 1985ला या गावात येऊन राहिलो आणि 8 नंबरची बस जात होती होटगी रोडला, 7 नंबरची विजापूर रोडला जात होती, 1 नंबर 2 नंबर बस होत्या. सिटी बसची सर्व्हिस फार चांगली होती सोलापूर शहरात, म्हणजे फार पुण्यासारखी चांगली नाही परंतु बऱ्यापैकी होती. आता सिटी बस सर्व्हिस पूर्ण संपलेली आहे आणि शहरामध्ये सिटी बस नावाची गोष्ट फक्त कुठेतरी 1-2 मार्गावर असेल तर असेल. मध्यंतरी केंद्र सरकारकडून 100 बसेस मिळाल्या, पण त्याच्या चॅसिस सगळ्या फाटक्या फुटक्या निघाल्या, त्यामुळं ती योजना सगळी बारगळली. आणि सोलापूर हे एक असं शहर आहे महाराष्ट्रातलं की जवळजवळ 12 लाख लोकवस्ती आहे आणि 319 स्क्वेअर किलोमीटर एरिया आहे. MIDC area वाढत चाललेला आहे आणि आसपासच्या अनेक खेड्यातले लोक रोजगारासाठी सोलापुरात येतात, विद्यार्थी शाळा कॉलेजमध्ये येतात. या सगळ्यांना कसल्याही सिटी बसची सोय आता उपलब्ध नाही. अशा एवढ्या मोठ्या एरियामध्ये, म्हणजे एवढं मोठं एकच शहर असेल महाराष्ट्रातलं की ज्या शहरामध्ये सिटी बस नाही. ते नगरसेवकांची कर्तबगारी काय असेल त्याचा हा परिणाम आहे. परंतु ही जी उणीव आहे सिटी बसची ती पूर्णपणे रिक्षावर अवलंबून आहे आणि हे एक मोठं काम रिक्षा चालकांकडून केलं जात आहे. मला सोलापूरच्या रिक्षाविषयी नेहमी एक चांगली गोष्ट सांगावीशी वाटते. आम्ही नागपूरला गेलो आणि एक 8 दिवस मी भरपूर तिथे भटकलो रिक्षाने.
कुठूनही कुठं जायचं भाडं 150 रुपयाच्या खाली नाही आणि 225, 275 हेच भाडं सगळ्या रिक्षांचं. 200च्या पुढेच, जवळ असेल तर 150 किंवा 140 रुपये. पण सोलापूरमध्ये कुठूनही कुठे गेलो तरी 100 रुपये भाडं होतच नाही, हे आम्ही कौतुकाने सांगतो. आता ते 100च्या पुढे गेलं आहे, कारण महागाई वाढत चाललेली आहे. आता 120 रुपये, 150 रुपये सांगायला रिक्षावाले. आणि प्रवास करणाऱ्यांना काही फार गरिबी राहिलेली नाही आहे, त्यामुळे मोठ्या प्रमाणावर लोकसुद्धा रिक्षाने प्रवास करत आहेत. परंतु सोलापूरची जी गरज आहे ती गरज कमीत कमी रेटमध्ये वाहतूक करून आपण भागवलेली आहे, त्याबद्दल तुमचं अभिनंदन करायला पाहिजे. आता इयाजभाईंनी सांगितलं की ते स्वतः रिक्षाचालकही नाही तर डॉक्टरही नाही, पण त्यांनी हॉस्पिटल काढलेलं आहे. हे हॉस्पिटल जे काढलेलं आहे त्याच्यामध्ये ते 6 ठिकाणी OPD, त्या 10 रुपयामध्ये OPDमध्ये पेशंटची तपासणी केली जाते. मला ज्या सगळ्या इतर संघटना आहेत हे महासंघ सोडून त्याच्यामध्ये आणि तुमच्या संघटनेमध्ये एक मोठा फरक जाणवतो की ज्याला आपण वेलफेअर योजना म्हणतो, कल्याणकारी योजना, त्या योजनांचं भान असणारे गृहस्थ आपले अध्यक्ष आहेत. मला रिक्षावाल्यापुढे एक मोठी गोष्ट सांगायची आहे की सोलापूर हे शहर आपल्याला कल्पना नाही पण फार मोठं टुरिस्ट सेंटर झालेलं आहे. आपल्याला माहीत नसेल तर सांगतो की आम्ही अक्कलकोटला जात होतो पूर्वी, तर तिथे 10-20 हजार लोक आले तर खूप गर्दी झाली असं म्हणत होते. आता दर शनिवार रविवार अक्कलकोटला 2 लाख लोक यायला लागलेले. लोकांना राहायला जागा नाही आहे, झोपायला जागा नाही आहे. इतकं मोठं टुरिझम वाढले. तुळजाभवानी तर आपल्या शेजारीच आहे, तिथं जाणारे लोक सोलापूरला येत आहेत, पंढरपूरला जाणारे लोक सोलापूरला येत आहेत. आणि आपल्या सुदैवाने आता विमानसेवा सुरू होते. विमानसेवा मध्यंतरी 6 महिने चालू होती, ती नंतर बंद पडली होती. त्यावेळेस.